Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण रव्याचा कुरकुरीत असा झटपट होणारा डोसा कसा करायचा ते पाहणार आहे. आणि इथे आपण ओल्या नारळाची चटणी आणि बटाट्याची भाजी कशी करायची ते पण पाहणार आहे. बघा, मस्त असा डोसा झालेला आहे आणि भाजी पण छान झालेली आहे आणि चटणी पण मस्त झालेली आहे. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम साहित्य बघूया. 1 कप मी रवा घेतलेला आहे, 1 कप दही घेतलेला आहे, 2 टेबलस्पून गव्हाचं पीठ, 1 टेबलस्पून बेसन, 1 चमचा इथे साखर घेतलेली आहे. आता दही सोडून आपण सर्व साहित्य मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये बघा रवा, इथे बेसन, इथे गव्हाचं पीठ आणि साखर घालणार आहे आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला कोरडं थोडंसं जाडसर, हलकं जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे मी वाटून घेते. इथे बघू शकताय हलकं जाडसर वाटलेलं आहे. बघा, एकदम बारीक असं पीठ करायचं नाही. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता हे भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि याच्यामध्ये दही घालायचं. बघा, मी दही घातलेलं आहे थोडंसं, 1 कप आपण दही घेतलेलं आहे. जेवढा रवा घेतलेला आहे तेवढंच दही घ्यायचं. इथे 1 कप इथे दही घेतलेलं आहे. थोडं थोडं करत आपल्याला घालायचं आहे आणि गरजेनुसार पाणी घालायचं. मी आता अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करत मी घालते. गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत अजिबात. असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अंदाज घेत पाणी घालायचं, जसं डोस्याला बॅटर लागतं तसं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. इथे बघा थोडं थोडं पाणी घालत छान असं बॅटर मी बनवून घेतलेलं आहे. बघू शकताय छान बॅटर तयार झालेलं आहे. बघा, या पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. इथे आता हे छान असं आपण रवा घातलेला आहे. भिजण्यासाठी आपण याला झाकून ठेवायचं, अर्धा तास हे भिजण्यासाठी ठेवायचं. आता हे भिजते तोवर आपण बटाटा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. बघा, बटाटा भाजी बनवण्यासाठी मीडियम साईजचे 4 ते 5 बटाटे मी उकडलेले घेतलेले आहेत. इथे भाजी बनवणार आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे. हे छान फुललं की यामध्ये पाव चमचा हिंग घालायची. हिंग छान असे फुललेले आहे. मी 1 चमचा उडीद डाळ घेतलेली आहे, 1 चमचा चणा डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या मी घालून घेते आणि ते 7 ते 8 कढीपत्त्याची पाने पण मी घालून घेते. हे छान असं परतून घ्यायचं बघा व्यवस्थित. आता यामध्ये एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो मी असा सुट्टा करून घालते. छान असा मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. तुमच्याकडे मीडियम साईजचा असेल तर 2 कांदे घाला. कांदा आपल्याला हाय फ्लेम करून 2-3 मिनटं चांगला हाय फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. इथे बघा कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये इथेच आपल्याला फोडणीमध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. छान चव लागते भाजीला. आता हे चांगलं परतून घ्यायचं. इथे बघू शकता हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. इथे बघा हळद घातलेली आहे, पाव चमचा हळद पण मी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं मी पाणी घालून घेते. एक छोटी वाटी मी पाणी घातलेलं आहे, एकदम छोटे आहे.
हे 2 मिनटं पाणी घालून परतून घ्यायचं आहे. इथे बघा पाणी घालून मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बटाटे हातानेच मॅश करून घालून घ्यायचे आहेत. इथे बघा बटाटे मी हातानेच मॅश करून घालते, म्हणजे छान अशी भाजी तयार होते. सगळे बटाटे मी हातानेच मॅश करून घालते बघा. यामध्ये झटपट आणि मस्त चविष्ट भाजी तयार होते बघा, नक्की करून बघा. मी इथे लाल मिरची घातलेली आहे, तुम्हाला हवं तर हिरवी मिरचीसुद्धा थोडी घालू शकता, तुम्हाला भाजी थोडी तिखट हवी असेल तर. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी 2-3 मिनटं हे परतून घेते बघा या पद्धतीने. आणि यामध्ये मी चवीनुसार मीठ पण घालून घेते बघा. 2-3 मिनटं परतलेलं आहे. मीठ घालून पुन्हा 2 मिनटं याला चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे छान अशी भाजी झटपट अशी तयार होते बघा. भाजी अशी मस्त लागते, तुम्ही भाजी या पद्धतीने करून बघा एकदा, छान चव लागते बघा. परतून घेतलेली आहे भाजी. सगळ्यात शेवटी थोडीशी आणि कोथिंबीर घालून घेते. आपण फोडणीमध्ये पण घातलेलीच आहे, पण अशी वरून घाला, मस्त चविष्ट भाजी आपली तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण झटपट अशी चटणी बनवून घेणार आहे बघा. त्यासाठी बघा इथे मी खोबरं घेतलेलं आहे बघा, अर्धी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी फुटाणे घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तुम्ही फुटाण्याची डाळ घाला. इथे बघा यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालते आणि इथे थोडीशी कोथिंबीर घालून हे थोडं थोडं पाणी घालून मी वाटून घेणार आहे. इथे बघा पाणी घालून मी चटणी ही वाटून घेतलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्ये तडका देण्यासाठी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. त्याआधी आपल्याला चटणीमध्ये मीठ घालून घ्यायचं, चवीनुसार मिक्स करून घ्यायचं. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये इथे बघा तेलामध्ये इथे थोडीशी मोहरी घालून घ्यायची बघा. मोहरी छान अशी फुलली की त्यामध्ये लाल सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता पण घालायचा. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही साहित्य घाला. इथे छान आहे तडतडलेलं आहे, बघू शकताय तेल चांगलं गरम झालेलं आहे. मी इथे तडका घातलेला आहे चटणीवर, छान असा मिक्स करून घ्यायचं. मस्त चटणी आपली तयार झालेली आहे बघा. झटपट 2 मिनिटात चटणी आपली तयार झालेली आहे. आता इथे पीठ पण आपलं अर्धा तास चांगलं भिजलेलं आहे, बघू शकताय मस्त असं. आपण आता डोसे बनवणार आहे. इथे बघू शकताय अशी आपली डोस्याची कन्सिस्टन्सी याची पिठाची असली पाहिजे. तवा आपला चांगला इथे गरम झालेला आहे. तव्याला आपण आता इथे थोडंसं पाणी टाकून असं पुसून घ्यायचं, म्हणजे छान डोसा तयार होतो बघा. इथे आता यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं बघा. रवा डोसा बनवतोय आपण, त्यामुळे थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तुम्हाला जेवढा डोसा बनवायचा तेवढं यामध्ये बॅटर घालून घ्यायचं. मी छोट्या पळीनं 1 ते 1.5 पळी घालून घेते बघा. इथे छान असं मी पसरवून घेतलेलं आहे आणि याला खालच्या साईडनं थोडासा परतला की मी दोन्ही साईडने परतून घेणार आहे बघा. थोडंसं कडा याच्या छान अशा परतले की यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि साईडने पण तेल घालायचं आणि मी दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एका साईडनेच भाजून घेऊ शकता. मी दोन्ही साईडने छान असं याला भाजून घेते बघा. तुम्ही पातळ डोसा घाला, थोडा मी जाडसर घातलेला आहे.
एकदम पातळ बनवू शकता तुम्हाला हवं असेल तर. इथे बघा चांगला खालच्या साईडने भाजलेला आहे. मी कुरकुरीत असा करून घेतलेला आहे बघा. छान थोडा वेळ परतला की कुरकुरीत होतात बघा. छान असे डोसे तयार होतात बघा. या पद्धतीनेच मी दुसरा पण बनवून घेतलेला आहे, बघू शकताय. छान अशी जाळी पडलेली आहे बघा. हा मी पातळ केलेला आहे थोडासा. इथे बघा तेल सोडून घ्यायचं आणि छान असं दोन्ही साईडने मी परतून घेत. तुम्हाला असे हवं असेल तर तुम्ही एका साईडने फक्त भाजून घेऊ शकता. हा छान असा भाजलेला आहे, हा पण मी काढून घेणार आहे भाजून थोडासा दोन्ही साईडने. इथे बघा हा पण भाजलेला आहे, मी काढून घेते. इथे आपले डोसे चटणी भाजी तयार झालेली आहे बघा. मस्त झटपट आणि एकदम टेस्टी असं हे डोसे बनतात आणि भाजी आणि चटणी पण छान झालेली आहे. नक्की एकदा या पद्धतीने झटपट तुम्ही रवा डोसा बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही झटपट असा रवा डोसा बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तुमच्या पण छानच होतील डोसे. करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने नक्की रवा डोसा बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.